नमस्कार मित्रांनो, the G K zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण नोंदणी व मुद्रांक विभाग दोन हजार पंचवीस भरतीसाठी चालू घडामोडीवर प्रश्नोत्तरे घेणार आहोत. चला तर सुरू करूया. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्टेशनमध्ये वैज्ञानिक प्रयोग करणारे पहिले भारतीय कोण ठरले आहेत? आंतरराष्ट्रीय अंतराळ स्टेशनमध्ये वैज्ञानिक प्रयोग करणारे पहिले भारतीय शुभांशु शुक्ला हे ठरले आहेत. भारतीय खेळाडू आयुष शेट्टी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? त्याने यू एस ओपन दोन हजार पंचवीसचे विजेतेपद पटकावले आहे. भारतीय खेळाडू आयुष शेट्टी हे बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहे. त्याने यू एस ओपन दोन हजार पंचवीसचे विजेतेपद पटकावले आहे. चार जुलै रोजी कोणत्या देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो? चार जुलै रोजी अमेरिका या देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो. Hollywood Walk of Fame star सन्मान मिळवणारी पहिली भारतीय कोण ठरली आहे? Hollywood Walk of Fame star सन्मान मिळवणारी पहिली भारतीय दीपिका पादुकोण या ठरल्या आहेत. केंद्रीय मंत्रिमंडळाने खेलो भारत धोरण दोन हजार पंचवीस मंजुरी दिली असून ते कोणत्या वर्षाच्या क्रीडा धोरणांचे स्थान घेणार आहेत? ते दोन हजार एक या वर्षाच्या क्रीडा धोरणाचे स्थान घेणार आहेत. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाचा सर्वोच्च पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे? भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना घाना या देशाचा सर्वोच्च पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. डब्ल्यू एच ओने कोणत्या देशाला मलेरियामुक्त घोषित केले आहे? डब्ल्यू एच ओने सुरीनाम या देशाला मलेरियामुक्त घोषित केले आहे. मुख्यमंत्री प्रतिज्ञा योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? मुख्यमंत्री प्रतिज्ञा योजना बिहार या राज्याने सुरू केली आहे. भारतीय नौदलात दाखल झालेली I N S Udaygiri नौका कोणत्या प्रोजेक्ट अंतर्गत बनवण्यात आली आहे? भारतीय नौदलात दाखल झालेली I N S Udaygiri नौका प्रोजेक्ट सतरा ए या प्रोजेक्ट अंतर्गत राबविण्यात आली आहे. राष्ट्रीय सार्वजनिक सहकार्य व बालविकास संस्थाचे मुख्यालय कोठे आहे? राष्ट्रीय सार्वजनिक सहकार्य व बालविकास संस्थाचे मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे. राष्ट्रीय सार्वजनिक सहकार्य व बालविकास संस्थेची स्थापना कधी झाली आहे? राष्ट्रीय सार्वजनिक सहकार्य व बालविकास संस्थेची स्थापना एकोणीसशे सहासष्ट मध्ये झाली आहे. भारताचा पहिला फोटोनिक रडार कोणी विकसित केला आहे? भारताचा पहिला फोटोनिक रडार डी आर डी ओने विकसित केला आहे.
जपानने कोणता हवामान निरीक्षण उपग्रह प्रक्षेपित केला आहे? जपानने गोसॅट जी डब्ल्यू हे हवामान निरीक्षण उपग्रह प्रक्षेपित केला आहे. आशिया चषक हॉकी दोन हजार पंचवीसचे आयोजन बिहार राज्यात कोणत्या कालावधीत करण्यात येणार आहे? आशिया चषक हॉकी दोन हजार पंचवीसचे आयोजन बिहार राज्यात एकोणतीस ऑगस्ट ते सात सप्टेंबर या कालावधीत करण्यात येणार आहे. कोणत्या देशात एकशे तीस वर्षात पहिल्या सहा महिन्यात सर्वात कमी पावसाची नोंद झाली आहे? जर्मनी या देशात एकशे तीस वर्षात पहिल्या सहा महिन्यात सर्वात कमी पावसाची नोंद झाली आहे. प्रयोगशाळेत मानवी डी एन ए बनवण्याचा प्रयोग प्रथमच कोणत्या देशात होत आहे? प्रयोगशाळेत मानवी डी एन ए बनवण्याचा प्रयोग प्रथमच इंग्लंड या देशात होत आहे. पंजाब राज्यातील तेगबीर सिंह जगातील सर्वात लहान गिर्यारोहक ठरला असून त्याने कोणत्या देशातील माउंट एल्ब्रस अठरा हजार पाचशे दहा पेक्षा जास्त फूट उंचीचे शिखर सर केले आहे? पंजाब राज्यातील तेगबीर सिंग जगातील सर्वात लहान गिर्यारोहक ठरला असून त्याने रशिया या देशातील माउंट एल्ब्रस अठरा हजार पाचशे दहा पेक्षा जास्त फूट उंचीचे शिखर सर केले आहे. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचे अध्यक्षपद कोणत्या महिन्यासाठी पाकिस्तानकडे देण्यात आले आहे? संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचे अध्यक्षपद जुलै महिन्यासाठी पाकिस्तानकडे देण्यात आले आहे. कोणाच्या हस्ते रेल ऑन ॲप लॉन्च करण्यात आले आहे? अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते लॉन्च करण्यात आले आहे. वर्ल्ड मिलिटरी शूटिंग चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आली होती? वर्ल्ड मिलिटरी शूटिंग चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस नॉर्वे येथे आयोजित करण्यात आली होती. भारताने वर्ल्ड मिलिटरी शूटिंग चॅम्पियनशिपमध्ये कोणते पदक जिंकले आहे? कांस्य पदक जिंकले आहे. पहिला इंडिया हॉकी मास्टर्स कप दोन हजार पंचवीसचे महिला गटात विजेतेपद कोणी पटकावले आहे? पहिला इंडिया हॉकी मास्टर्स कप दोन हजार पंचवीसचे महिला गटात विजेतेपद ओडिसा या राज्याने पटकावले आहे. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.